नमस्कार मैत्रिणींनो, हो काही माझ्या काल भावाचं लग्न झालंय, हो काही भाऊजाई आहे, बघून घ्या तुम्ही. आणि हे त्यांच्या जाऊबाई आहेत आणि कलवरे आलेले आहेत, त्यांचा भाऊ आहे ह्यांचा, आमच्या साक्षी वहिनीचे भाऊ आहेत. आणि आमच्या इकडे ज्या पद्धतीने आहे ते आमच्या आईनं सकाळ आता सकाळ काय झाली नाही पण 12 वाजले तर चहा पाण्याला बोलविलंय. आणि चहा पाणी झाल्यानंतर मग शेवयाचा भात असतंय, म्हणजे पहिलीच परंपरा आहे की शेवया चारायला लागतात नवरदेव नवरीला. मग आता शेवया बळत चारायचं.
बरं द्या आधी चहा दे.
लाजू नका बाय, आता झालं.
12 वाजता गेलाय पण विचार
बरोबर होते, 12च वाजले ते आता.
ते तसंच निघालं येडे.
पण तसंच असतंय मग,
मग तसंच असतं, 12 वाजले.
हा बोला की.
तसंच असतंय, सगळं रिअल बोलायचं असतं.
थोडासा घ्यावा लागतंय, कमी करा की.
लगेच चहा.
एक घोट घ्या, एक
बोला की.
एक मोबाईल मॅन
अगे बिस्किट नाही.
नाही काय आता
बसा की इथं.
मला छोटा ए बा माझ्या कर फिरवी तिला येडी कर.
शेवयाचा भातच करते. एवढी फिरवी मग हिला कोणी येडं म्हणेल की माय आमचा
ए बाबा बकरा
अगं हो की मग तिकडे का इथं मध्ये काय आले?
बाजार करायला नाही तुमचा कॅमेरा. बरं ये ये चहा पे.
या बाबा आम्ही.
नाही नाही नका, लय बेकार दिसतंय ते आपलं येड्यामध्ये.
अगं जाऊ दे की आता नवीन पुष्पा 2 निघालाय पिक्चर, मस्तपैकी पिक्चर बघाय चांगला हाय, येतील बघून जोडीनं जाऊन.
हा बोला की. हा
नाही, पुष्पा आधी, पुष्पा धराई.
पुन्हा म्हणायचं मग झुके का नाही साला.
काय बहिणीला म्हणायला होता काय?
शाळा किती शिकली बाई? दहावी आहे का? हाय संसारापुरते.
सगळे गपच बसले आता तर,
काय ग गरीब आहे तर माणसं.
हा सोयरे
सायलेंटच झाले आता.
हा गरीब आहे
हा पिक्चर कोणता बघायचा आहे?
आपल्यासारखेच आहेत, आपल्यासारखेच आहेत गरीब.
पुष्पा टू,
हा बाई दाजीला विचारतो का?
आपण नाव गरीब,
पुष्पराज.
हा
पुष्पा टू.
पुष्पा टू आम्ही जाणार उद्या जोडीनं.
आपण नाव गरीब इकडला भाग.
उद्या का आताच
जायचे थोड्या वेळ
जा मग आता.
ह्यांना पाठवायचे.
काय नाही मग नाश्ता करून देते तुम्हाला, तुम्ही जा.
आम्ही चौघ जण जाणार का ना भाऊजी?
हा
आम्ही बसताव घरी, आमची लेकरं बाळ घेऊन बसतो.
बसा तुम्ही.
ए चल, मी जाणार आहे. मी का घरी बसणार आहे का?
काय काय नगच म्हणते.
तू कुठं जाते माय उलट्या कराय गाडी आम्ही निघाला.
जाऊ द्या माय, त्यांनाच हिंडू द्या आपलं.
चुलतीच्या अंगावर करीन उलट्या मग.
आपल्या उलटी उलटी होत, मळमळ होत आहे पण उलटी होत.
हा मळमळ होतोय, उलटी येत नाही, बरोबर आहे ना. कर किती त्यांना नाश्ता ते शेवया.
काय
पाणी उकळ
वरी मानकर तिकडे कॅमेरा चालू आहे.
मग तर लय भुरका घेतात. काल तर असं मान खाली घातली होती, आम्ही सगळे गेल्यावर बाय
गेल्या गेल्या मी गेल्यावरच तुम्हाला बोलिल्यावरच वरी गेली आहे की नाही.
अशीच होती. म्हणलं
ती पुतणी अशी
नाही हो,
माझी कशी,
म्हणाली आम्हाला बघू दे लग्नाला नाव तर नाव तर
सगळ्या बाया तुम्ही 10-12 बाया अशा बसल्या होती, काय करीन मग?
मी तर म्हणलं माझच कशी दुखायला, माझी दुखायली काल.
घाबरायली म्हणली, घाबरली म्हणली, काय करू मी तरी?
काय घाबरायचंय ग माये, एवढ्या दोन रोज बघताय कुणी बी, पुन्हा कोणी बघत नसतंय वागा जास्त्याच्या हडबडीनं.
तुम्हाला म्हणू लागले बरं, पुन्हा कोण नाही बघत ना.
ए बस कॅमेरा घेण्यावर असतंय सजबी बोलते.
मोठा कॅमेरा आणला नाही बरं.
बावड्या हळूच बोलत जा, जा, मित्र गप्प बसत जा. आधीच तर घरी घरी ठेवली काम बुडवून
ती त्याशी बडबडच बंद होत नाही तिची. ती आता दिवसभर आमच्या मागं काय काय कारस्थान लावते काय माहिती.
मला काय येणं झालं नाही. जानू लय मंडळी मामा
म्हणून आता या कधी येता सांगा लगेच. आता सुट्टी आहे तर वरच येऊन
आता त्यांना सुट्ट्या आहेत तर तुम्ही यायचं मस्तपैकी गोड जेवण.
ही जात व्हिडिओ सगळ्या ह्याला आपल्या येड्यावानी बोलणं त्याच्यामध्ये जमतंय का?
हो ना.
उगाचच या.
सगळे लोक बघत येते.
हा तसलं पागलवाणी ह्या पोराचं काम. आपण रानगटी माणसं आपले येडा वाकड्या साड्या फुड्या आपल्या जीवाला नीट पदर कर.
ह्यांना कळत नाही, ह्यांना कळत नाही कसं करावं. मगाशी मी ते काल मी खांदायला आणि ते बसवलेलं.
आता ही तुमचं योग्य आहे, हे माझं उगाच तसलं. ए ठुरा बाबा, उगा डोसक्याला ताण करू नको
होय तिकडे मध्ये तू
मोबाईल फुटते आता ही.
त्या नवरीचाच घ्यायचा तर
तिचा एक खरं तिचा एकलीचाच व्हिडिओ घ्यायला पाहिजे.
मग तू कायला मध्ये येलीस बिनकामाचं मग. साक्षी बोल का बाई.
साक्षी बोल बरं भावाला,
इकडे
आता सगळं
झटमन करून
बघ आता,
खाली घातलं त्यानं.
बोल, भिवू नको, भाऊ आहे ती काय भ्यायचंय.
इकडे बघ, इकडे बघ.
तिला फक्त एक हास म्हणा.
हा, जमलं मग आता.
बस करा.
नाही बोलेल वर जरा राहू द्या, लाजायली लाजायली राहू
हा लाजायली नवीन,
नसतंय काय लाजत नसते आता.
द्या, नवीन नवीन.
तिथं लाज नाही की तुम्हाला घरी, तिथं लाज नाही भाऊला, इथं लाजायली.
हा ती तर माझ्या सासूला लाजू नको, ती येऊन गेलेला आहे ती कुठल्या कुठं.
मग सासू म्हणून कुठल्या कुठं.
बघ माझ्या असं खाय गय जावायच्या जातीचं.
बरं
दोघी जणी मिळून खा.
खा की थोडं थोडं, किती वेळ
किती
नाही.
दोन दोन घास खा की चला. माय बस करा की तुम्ही.
तिला मग सांगितलं होतं मी थोडं थोडं घे म्हणून, कर म्हणून.
तरी लय थोडं थोडं दिलंय. तसं तरी दिल्यावर पुन्हा मला म्हणायचे नाही तर काय दिलं बाबा.
चेंगठीनं
आता ननंद एवढूला द्यायली तर पुन्हा किती टाळा दाबीला.
आधी तर नंदायचं नाव बदनाम असतंय, दप्तरला लागलेलं आहे.
नाही लागत दप्तराला.
माय आमच्या पुरी दप्तरा लावायसारख्या आपल्या आपल्या हिशोबानं राहील.
लय मटर टाक तूप.
दूध तर नाही आता तुपावर तरी भागवावं लागेल. एवढं मोठं गाव आहे, दुधाची टंचाई आहे ह्या गावाला.
म्हशी पाळायच्या मग तुम्ही.
सांभाळाय तुम्ही या की.
खाली
आता तुझ्यासारखी एवढी मोठी मोठी म्हैस असले बाकीच्या म्हशी काय गरज आहे.
आता तुमचं घर सांभाळायला लावलंय की मला माय बापाला.
आले ऐक.
तिला लग्नाचं बघायचं
वहिनीला या साईडला आली बघा तिची
नवरदेवा अरे खा की बाबा, तुला उद्या कोण विचारणार आहे रे? खायला उपाशी बसायला तू.
माय
मी गोड बरं घेतो, थोडस घेतो.
खायचं वेगळंच असतंय, सगळ्याचं वेगळंच. साखर दिली का मी? साखर कुणाला कशी कशी लागते त्या हिशोबाने घ्या. मी थोडी थोडी टाकली. कुणाला गोड आवडतंय,
हा खा.
करा सुरू,
साखर टाकाय,
मला तर गोड आवडतंय बघा,
चला.
साखरेशिवाय गोड शिवायचा भात करू
लागत नाही मला गोड आवडत. इथं वाटी कुठं आहे?
ए घे मागे गावात घ्या की माय चटकन.
धरके इकडे बघ, धर
हा अरे वा, हा खरं खरं चारा
चारा बरं चारा, एकूण एकाला एक एक घास चारा.
अरे धरके इकडे बघ, इकडे बघ,
हा खरं चारा इकडे सर थोडस तू ते हिडीव काढ दिसत थोडं उचलं
हा हा हा
इकडे बघ लवकर.
नुसतं आ कर की गोठळा गेला.
आवडत आवडत लागतंय, आवडत नसतंय आधी कुणाला.
हा साक्षी लाजायचं नसतंय.
आवडायचं नसतं, घ्या थोडस तसं ते हिडीव काढायचं.
हा खाली बसा तुम्ही, खाली बसा. हा
ए माय किती होता मला.
एवढं खावं लागतंय का?
एक एक घास. हा
हा एकच एक असं चारा फक्त. ए ताई सारखा थोडं तुम्ही
हा.
करायले का?
आहे ना की बघा.
पदर उलटा व्हायलाय तुमचा.
बघा भाऊजी, बघा मग.
हा साक्षी, लाजायचं नसतंय तिथं.
उगा थोडस नुसतं असा हात धरा की.
मग काय होतं असतंय, भावाची मान खाली हे करायची नसते.
थोडस हस, थोडस हस, थोडस हस.
हा.
हा.
हस थोडस. बघा आहे का?
बंद झालं म्हणजे ते नुसतं असं धरू दे की माय.
एक आधी घास खा तरी की घास आधी एक.
एक घास खाय की.
हा हा, थोडं घे.
बाकी कच म्हण माय.
थोडं घे.
अगं का गिळ की गटकन.
कमरातला पदर खावल्या बनी.
एक हा हा.
हा घे, थोडं घे. घे.
गिळ गटकन. हा आ तुम्ही तर तोंड हात पुढे करा की नुसतं हात करायला तुम्ही अलकडच हात करायला वा.
आ कर.
ती कुठं आकारायची?
दादाच्या पुढे गेल्यावरती जाईल ना पलकट.
असं असतंय का? हा घे पुढे, इकडे इथं. इकडे घे.
लय वनवासाचा वाटा आहे गडे.
पुढे घे. आलो हा.
अगं माझ्या लेकराला काय राबवायली लय वाढू वरच की बाई.
अरे मा वर्ग माझा भाऊ ताटून गेला तिकडं. व्हिडिओ धर धरू.
हा वरच.
हा साक्षी हा.
बाई भावाचं सुद्धा ऐका नाही बहीण लवकर तर काय खरं हाय बाबा.
हा
नुसतं घे का नग म्हणा घ्या
आहे का बघ.
अगं बाई व्हिडिओ
तुम्ही खा गाव जाऊ द्या.
घ्या घ्या घ्या.
करायचा काय टाक सुनी हसू नको व्यवस्थित.
हा टाका तोंडात.
बरं का तू दाजीला चार. हा.
आणि मी कसं काय मग?
हा तू चार बरं जाऊ दे.
असं कसं हा.
ती चार आधी की.
आधी तुम्ही चारा. हा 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 बरं तू चार.
दादा हा.
तुम्ही चारा.
हा हा हा.
आता कायच करा.
उगाच तोंडात डोळा केला हात निसता.
अरे माय चार तू जाऊ दे.
काय मी कसं असं नसतंय खात मग मी बी.
काढ हेडू. बरे वा जमला जोड आता.
नाही नाही, पहिला मान कोणाचा असतंय?
हा हा बहीण.
आमच्या बहिणीचा असतंय आणि मग तुमचा असतंय.
बरं बहीण चार.
हा.
हा
हा बरं.
बरं चला ठीक आहे.
आधी चारा.
अगं ते बुटुळा येते का? अगं माय चमचा दे की.
तुमच्याकडे गेलाय.
मध्ये मध्ये काढा नाही चटणीच्या बरणीतला काढा.
भांड्या खाली
म्हणजे चांगलं तिखट लागलं.
असतील माय कुठं पडलेले आता.
धरा. चमचा पाहिजे का तुम्हाला?
आणि द्या चमच्यात.
हा बरं का जमते ना चारा.
चमच्यान कारभार करा.
हा हा हा.
हा चार चमच्यानं. अगं घे की पटकन माय. तुझं काय करू राहिली?
वर का उरकावर वरस आता कुणी तुमच्याकडे लक्ष दिलाय?
हा ताटात का वरी दे की तोंडात. अगं माय धर का पटकन. ताटून गेला हात तिकडं भाऊचा. त्याला काय लाजायचं या. अगं आम्ही दोघा नवरा बायकून तर उकड खाल्ली होती
आता काय खरं नाही ना.
अरे करता वगैरे तुम्ही भांडण आता.
सगळ्या दिरायला देऊन.
ते कुणेराच्या भांडणामध्ये माणसाचे टेन्शन येतील आम्हाला.
हो माय जाऊ दे माय.
हा हा, आता धरा. आता कसं वाटलं गडे?
आणि ह्या तू खा लागतो.
एकदा तरी करा की एकदा दोघं बी द्यायला कोणतरी एकदा चारा की आधी.
अहो कोणतरी एक जण खा केला आधी.
तोंड वासा का तर एकूण मेका तटीला तिथला पेटल्यावर कसं व्हावं बाबा आता?
तुम्ही तरी करा नाही ते तरी करा की.
नाही ए बाय तू नुसता तोंड वास ना थोडस.
हा जमलं आता. घेतलं का भाऊ?
हा हा
हा गेला.
हा ओके.
शेवयाचं तसंच असतंय, काय नसतंय.
भावजा ह्या म्हणता कलवरी अंग काढावं लागतं.
भाऊ एकदा इकडं फिरका नाही नाही करवली इकडं.
झालं
ते टाकायचं का अजून?
ती हातात नाही का वरी हातात नाही टाकायची ती.
दादू कृष्णा खुर्ची द्या द्या.
त्या हळद कुंकाचं पाणी टाका तांब्याने.
आता बस इकडं आणा खुर्ची आण.
कशात करू आता? हळद कुंकाचं पाणी कशात करायचं?
ते आपल्या आतून द्यावं लागतं बस.
पाणी काय तांबली आहे की ते?
आधी पाणी टाकायचं असतंय, पुन्हा गुंडाळायचं असतंय.
हा पाणी हळद कुंकू टाकायचं नंतर गुंडाळायचं.
हो.
मग
गुढीचा पुढे घ्यावा. हा राईट बघा, शेम दिसते जुडवा.
मग ननंद भाऊजाया शोभल्या पाहिजेत की.
नाही नाही, उतरली तरी
उतरले मी.
नाही शेम दिसले असत्या.
आज भात नाही खाल्ला.
इकडे बघा, इकडे बघा.
जरा हे पंचपाट
टाका एक चावट टाका एक.
माय बाबा इतकं मोठं टिकलं का? लावा तिकडे त्यांना ह्याच्यात टाकायचं.
ए इकडे बघा किती उजेराला इकडे तोंड करून हा
काय बरं आहे अशीच. काय नाही, हळदी कुंकू टाकायले बघा. गार पाणी आहे तांब्यामध्ये, हे 5 तांबे आहेत, हे आवतायचे तर पांढऱ्या दोऱ्यानं.
लावायली लावायली.
आणि पुन्हा नंतर नवरदेव नवरीची आंघोळ झाली का पुन्हा मग नंतर त्याला बदबदा असं गार पाणी वाटायचं, त्यांना दुखणं यावं म्हणून. येता येत
दुखण्याचा आशीर्वाद कशाला?
दुखणंच येत येत.
दुखण्याचा नका आशीर्वाद द्यायचा.
नसते येत गोबर येतो, कळत नाही काय नाही.
आम्ही आता गार्डन पाणी ओतलं ह्यात.
रोड फॉलो.
वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकावर, वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकावर, आणि राहुल पाटलांचं नाव घेते सगळ्या भावजयांच्या नाकावर.
हा हा इकडे बघा, इकडे बघा. हा
मग मी ननंद तुम्ही भावजया जमलं का नाही? या मग आता
मधून वा, मधून मधून मध्ये मध्ये
बाहेरून नाही, मध्ये उभं राहायचं, मधूनच फिरायचं.
तांब्या घ्या संग.
उलट नाही सव्वा इकडं
इकडं पलीकडे इकडून घ्यायचं.
अरे काय
हा तसं चाळीत चालायची रील.
बायाला काय उजडायची गरज नाही, व्हिडिओ करायचा.
आडा हा ना त्या तांब्याला आडा हा ना की
वाजवा.
मंडळ येणार तिकडे ना का? हा
आग मग तसे कसे नीट बांधा की.
दिली झाली का नाही? गटानं दिसलं नाही तुम्हाला. अलकट सारखं असं थोडं दिसली का?
वहिनी तिथं थांबू नका, नाही का ठिकाणी आला की.
प्रत्येक बायला नाव घ्यायला दाज इसरा तुम्ही काय घोळ झाला का नाही?
काय ते नावच घेण्या गेला तर.
काय उपयोग आहे?
आधी नवरदेव नवरीचं ऐकायचं असतंय.
घ्या बरं, घ्या नाव, जाऊ द्या, मलाच घ्यायला लावलं.
ऐकू दोन त्यांनाच ऐकायचं की आता बसला काय ऐकाय कशाला बसला? आता काय झालं सांगा ना.
महादेवाच्या पिंडीवर बेल भाते वाकून प्रशांत पायदंडे यांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
हा जरा वरी मान करा तुम्ही थोडी.
हा घ्या आता नाव.
त्या काय नाही असं कालपासून माझीच मान दुखायली.
थोडं हसा, थोडं हसा की काय राव, हसत बिना तोंड हसला नाही.
सहज गेले फुलाला, पदर अडकला वेलीला, महादेवनं फासा टाकला पांघरीच्या मुलीला.
बा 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 मुलगी गोसत नाही ती पोरगी बाबा.
बाबा
मुश्किल भेटाय मुश्किल आहे, दुसऱ्या कुठं फासा टाकायला.
यायचं का? चला दमान दमान करपून करपून.
इकडून इकडून असे इकडून.
हा हा असा उजवा दमान ह्या लेकरा कोणी जरा पाठीमागून जरा असा.
रेल्वे स्टेशन मारताना इकडे बघा, खाली मान घालू नका.
अलीकडे बसायचं का?
अरे वरी मान. हा.
उजवा पाय उजवा.
उजवा.
हा. अरे उजवा कोणता पाय?
हा हा
उजवाच आहे की.
हा, ये मध्ये चल.
उभा टप्पा वरी
हा, नीट उभा टाक, बाजू पाठा.
उजवा पाय टाक. उजवा पाय बाय. उजवा हा.
हा,
काढायचं की आता?
थांबा की जरा.
असं थोडं, असं असं इकडे बघ, थोडं असं कर, असं उद्या तोंड कर, असं कर तू.
इकडे बघा की असं.
अरे थांबा, हम्म हम्म हा राईट.
इकडं इकडं कर ना इकडं कर. हा तसं. Thank you. हा
थोडी थोडी मागे वरी सर, वरी थोडी.
गाठ कुणाला? हा गाठ नाव घ्यायचं.
हा, आता नाव घ्यायचं.
आता गाव काढायचं.
फोटो काढा थोडे.
ठीक आहे या.
हा, बस करा आता. हा, घ्या नाव आता तेव्हा.
घ्या नाव आता.
हम्म.
साक्षी.
मोठ्यानं घ्या.
साक्षी. मला एवढंच एवढंच येतंय मला. हे घे तू, चांगला घे बघ.
घे शॉर्टकट. हा चल पटकन.
हा, तू चांगला घे बाई, चांगला घे, तू चांगला घे.
नाही मोठा किती. हा
बाबासाहेबाच्या फोटोला हार घालते वाकून, सुनीलचं नाव घेते तुमचं मान राखून.
मग आपल्या चिवून शिकविलंय आता.
हा परत घे. इकडे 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 बघ, रटावून घे
मी शिकविलं. डबल घे माय.
दुसरं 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 दुसरं
गा बस सगळे. हा
नाही तेच घेऊ दे, डबल घेऊ द्या. हा काय होत नाही.
ते नसते, दुसरं असतं पाय.
जाऊ दे आता, मला येत नाही मग.
तेच घेऊ द्या, घेऊ द्या, घ्या.
बरं घ्या घ्या.
ऐकू द्या, शांत बसा.
तिकडे तिकडे त्या म्हाताऱ्याकडे बघून घ्या. तिकडे काप करतात.
येत नाही मला.
बर तेच घे, तेच घ्या.
नाही नाही घे आता, घे थोडं. तेच घे, तेच घे. हा
हसून घ्या आधी. हा
बाबासाहेबाच्या फोटोला हार घालते वाकून, सुनीलचं नाव घेते तुमचं मान राखून.
हा आलं की ऐकू. छान. हा
आलं आलं आलं.
लय लक्ष नाही.
छान आले.
चला घ्या त्यांना पाणी घ्या.
हा, घ्या पाणी टाका.
ताई या इकडे. पाच जणी या की माय.
अरे गरम.
हा, पाठ थोडा लांब घ्या.
हा कणगुळीनं सोडायचं कानात, कानात कणगुळीनं असं असं धरायचं नाही, असं टाकायचं तिच्या कानात.
टाकायचं ते पुन्हा कानात मळ होत नाही.
कानमुळ पुन्हा पटकन हाक जाते. असं कर दीदी. त्याच्या कानात डायरेक्ट घालू नका, वरून थेंब सोडा की.
बरं हा आता
असे बाहेर राहून
हा तसं इकडे उठा की आता.
इकडून चिवडे इकडून हे इकडे तू अडकून सर इकडे.
मस्त मांडी घालून ठेवू नको, उठू.
हा तू बस इकडे बघा घराची.
इकडे बघा, तिथं पाटावर उभा राहून टाकावं लागतं या. तुम्ही तर पळायला.
आता असं तर कर.
हा हा घे पदर आता.
झालं का?
हा तू उठा आता, तू टाक त्यांच्या कानात.
इकडे काम, इकडे काम राहिलं ते.
टाकलं या. हा तुम्ही बसा खाली आता.
आता मी खाली बस
हा,
टाका कानात ते.
टाका.
ते भाग सरपदे
आता थोडा अंतर करावं लागते ते.
इकडे बघ.
काय नसतंय होत, राहू द्या. हा टाका.
बस झालं की?
जे सांगितलं माझ्या बहिणीने ते कान सोडून टाकायचे. आता कानात तेल टाकून ध्यान करायचं म्हणून तेल आहे.
हा
हा, ऐक नाही ऐक नाही, अंधार आहे ते, अंधार पडायला नाही घरात.
दिसायलाय का? नाही दिसायला. तिकडून हो का मग? इकडून हो की.
हा हा, इकडे बघ, दामाना दामाना. हा, बघा इकडे जरा.
मला घेऊ द्यावं थांब.
थोडी लांब लांब हसे ए काय रे अशी हस की.
पत्राचे पिठे
हा
चोळून घाला, तसं आदर पाणी वतू नका.
आधार आता द्या पाणी. वास टाकू द्या खडीदार.
इथं पकड इथं. हा चल जा म्हणा आता सारखा बाजूला.
थोडं सर
पडल बरं.
आता कायच करावं.
आताच नाही लावायची साबण आम्हाला.
थांबा थांबा थांबा.
साबण आताच नाही लावायची.
पाणी जरा गरम करा की.
पाणी गरम नाही आता, ताटच घ्या बरं. लागले म्हणून
गरम आहे.
तेच गरम आहे का पाणी सोडी काय पाणी गरम आहे.
हा, चोळायची शॉट नाही आता. हा नाही तिच्या काढायचं नाही डोक्यावर.
भरून टाकतो.
डोसक्यावर नको तिच्या वतू.
गार लागेल पुन्हा ते.
नका डोसक्यावर नका.
नाही.
डोसक्यावर नको तू. डोसकं दुखवायली. अंड्यावर टाक.
हे काय टाका. टाका टाकायला लहान आताच.
थांबा, गरम पाणी टाकू द्या की ते गार लागा.
हा हा कडक कडक.
टाका टाक
नाही हाय गरम पाणी.
ए ताई गार लागायले.
टाक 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 थोडं टाक.
तुला कोळण नाही तर रागात लय टाकशील आणि
ते आता गुळण्या करायला गुळण्या
टाका टाक आणखीन टाका.
गुळण्या नको म्हणायले, कॅन्सल हाय.
नाही गुळण्या राहते साध्या गुळण्या.
टाक गरम राहते
काय मला की बाबा.
गार होईल कडक राहू थोडं.
ए द्या की सुपारी द्या.
बरं आहे नाही.
भावाच्या हातात द्या की.
हा.
होय करवली.
अव इकडं ऐका, हे पाच तांबे त्यांच्यात ती वती त्यांच्यावर पाच तांबे
कसं धरायचं सांगा की. असं. आणखी सोडा.
हा
त्याने होता याच्यावर पाच तांबे.
होय की पहिले सुरू.
धरा.
तुम्हीच अगोदर बड बड वतायला पाणी
बरं हा
मला टाका म्हणलं, टाकलं मी.
कशाला
द्या 5 तांबे चला.
होय की.
होय की येड्यावानी. उठ ग बाय तू, उठ ग, उठ उठ.
सुपारी पिपारी करू नका, थोडी ना दुखणी येतील माणसं.
नाही थंड काय होत नाही, दुखणं येत नसतं. आता ताप संध्याकाळी ताप आलेल पळून जात असते या.
हा ताप आली की संडासच्या गोळ्या खायच्या ना.
होत मग असं पाणी
तुला काय?
पाठीवर ही होत. असं भरून द्यायचं पाणी.
मला खायला बोलेल तर मग आधी.
मग मी आता म्हणलं करायला होता.
खुर्चीवर बसायला.